घरकुल प्रकरण, वेताळ परिवाराने घेतली आमदारांची भेट, दिला शब्द. मोडनिंबमधील रद्द करण्यात आलेल्या घरकुल प्रकरणी वेताळ परिवारातील सदस्यांनी आमदार अभिजित पाटील यांची भेट घेत याबाबत माहिती दिली. यावेळी वेताळ परिवाराचे प्रकाश गिड्डे, अनिल शिंदे, चंद्रकांत गिड्डे, हनुमंत कुंभार, शंकर कोटावळे, ऋषिकेश कोटावळे, दत्ता जाडकर, जयवंत ओहोळ शिंदे आदी जण उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायतचा घरकुल रद्द करण्याबाबतचा ठराव नसताना 109 घरकुल रद्द केल्याने मोडनिंबमधील खरे लाभार्थी या लाभापासून वंचित राहिले असून त्यांच्यावर अन्याय झाला असून त्यांना न्याय द्यावा यासाठी कुर्डवाडीत एक दिवसीय ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. त्यावेळी प्रशासनानं योग्य उत्तर व प्रतिसाद न दिल्यानं येईल त्या 27 तारखेपासून मोडनिंब ग्रामपंचायत कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचं वेताळ परिवारातील सदस्यांनी आमदार अभिजित पाटील यांना माहिती दिली. याबाबत आमदार अभिजित पाटील यांनी घरकुल प्रकरणाबाबत लवकरच अधिकाऱ्यांची बैठक लावू असं यावेळी मंडळातील सदस्यांना आश्वासन दिलं. 27 तारखेपासून घरकुल प्रकरणी आमरण उपोषण करण्यात येणार असून उपोषण सुरू होण्यापूर्वी या अन्याय झालेल्या लाभार्थ्यांना न्याय मिळून त्यांचे घरकुले मंजूर होणार का हे पाहावे लागेल. ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच बेल आयकॉनवरती क्लिक करा.